डॉक्टर होण्याचं स्वप्न उराशी बाळगलेल्या विद्यार्थ्यांना नीट परीक्षेत झालेल्या घोटाळ्याचा मोठा फटका बसला असून त्यांच्या स्वप्नांवर पाणी फिरलं आहे. या परीक्षेत गैरप्रकार झालेल्या लाखो विद्यार्थ्यांवर अन्याय झालाय. या घोटाळ्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांवरही अन्याय झाला असून सरकारी आणि खाजगी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळणं कठीण झाले. नीट परीक्षेतील घोटाळा पाहता या प्रकरणाची सर्वकष व निष्पक्ष चौकशी करावी, तसेच निकालाचे फेरमूल्यांकन करून ग्रेस पद्धती बंद करण्यात यावी. एका परीक्षा केंद्रावरील सदुसष्ट विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण कसे मिळाले असा प्रश्न निर्माण होत आहे. निगेटिव्ह मार्किंग सिस्टीममुळे एक उत्तर चुकलं तरी पण पाच मार्क कमी होतात, परंतु काही विद्यार्थ्यांना सातशे सोळा पैकी सातशे अठरा गुण मिळाल्याचं दिसत आहे. यामुळे हा प्रकार संशयास्पद वाटतो. वैद्यकीय महाविद्यालयातील प्रवेश मिळण्यासाठी ही परीक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. ज्या विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास करून ही परीक्षा दिली त्यांच्यावर हा एक प्रकारे अन्यायच आहे. सखोल चौकशी होईपर्यंत प्रवेश प्रक्रिया थांबवण्यात यावी व या गैरकारभारात जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशा आशयाचं निवेदन अर्जुनी मोरगाव तालुका युवक काँग्रेस कमिटीच्या वतीनं अर्जुनी मोरगावचे तहसीलदार अनिरुद्ध कांबळे यांच्यामार्फत राष्ट्रपती महोदयांना पाठवण्यात आले. निवेदन देतेवेळी गोंदिया जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिलीपभाऊ बनसोड, तालुका काँग्रेसचे शहर अध्यक्ष कृष्णाभाऊ शहारे, तालुका युवक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हितेश हत्तीमारे, युवक काँग्रेसचे विधानसभा उपाध्यक्ष आशिष कापगते, अर्जुनी मोरगाव नगर पंचायतचे नगरसेवक अतुल बनसोड, शिलाताई उईके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अनिल दहिवले यांसह काँग्रेसचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.